शेतकरी मित्रांनो, आता मार्केटची सगळ्यात मोठी जी अडचण आहे ती अडचण अशी आहे की <clears throat> लग्न जमाजमीसाठी फार मोठी अडचण आहे. लातूरवरून, काही परभणी, हिंगोली, बीडवरून सुद्धा मला फोन आले की माऊली, तुमच्या भागामध्ये माझ्या मुलाला मुलगी आहे का बघा, तसं असेल तर मला कळवा, हे करा. आपण एक 2 महिन्यापासून आपण वधूवर सूचक चालू केले, माऊली वधूवर सूचक या नावानं. आपल्याला जर तुमच्या मुलासाठी किंवा मुलीसाठी जर स्थळ पाहिजे असेल तर आपल्याकडे जवळपास 75,000 स्थळ आहेत. त्या स्थळांमध्ये आपण सुचवू तुम्हाला. आपली वेबसाईट आहे, त्या वेबसाईटचा तुम्ही हे करावं लागेल, आपल्याला मुलीचा बायोडाटा आणि हे द्यायला लागेल. नाममात्र फी आहे, ती फी तुम्हाला हे करून तुम्हाला त्यामध्ये नोंद करून घेऊन तुम्हाला त्याची लिंक पाठवण्यात येईल. त्यामध्ये तुम्हाला ते सगळी स्थळं बघायला मिळतील, कसे आहेत काय. नाममात्रच फी आहे फक्त. <clears throat> हे शेतकऱ्यांच्यासाठी सेवेसाठी आपण करतोय, जेणेकरून सगळ्या लोकांना ह्या गोष्टीचा फायदा व्हावा यासाठी. शेतकऱ्यांनी ज्या ज्या लोकांना वाटत असेल की बाबा आपल्या मुलाचं मुलीचं लग्नाचं जमवायचं असेल किंवा ठराव असं वाटत असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट करा. स्क्रीनवर जो नंबर दिसतो या नंबरला तुम्ही फोन करा किंवा व्हॉट्सअपला हे पाठवा. नाममात्र फी आहे, रजिस्ट्रेशन फी आहे ते, कारण वेबसाईट करण्यासाठी खूप मोठा खर्च आला आहे, त्यासाठी आपण ते तुम्ही पाठवा. आपण आपल्या या भागामध्ये आपण करतोय. महाराष्ट्रामध्ये कुठलाही जिल्हा असू दे, समजा जर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा मी असे काम करू शकतोय तर त्याला एक कॉम्प्युटर घ्यावं लागेल, असं जर कोणी इच्छुक असेल तर सांगा. आपण काय करूया, त्यांना आपण देऊ. आपण जे काय काम करतो, जी वेबसाईट आहे ती बनवायची आले असते ते देऊ. एका तालुक्यामध्ये 2-4 जरी असले तर काही अडचण येत नाही, कारण कामच एवढं मोठं आहे की एका माणसानं होत नाही, हजारो लोक ह्याला लागतील. कारण प्रत्येक गावामधील मुलामुलींचे जे बायोडाटा आहे ते नोंद करणं तरच तुम्हाला तुमच्या ह्याच्या भागामध्ये कळेल. आता बीडमध्ये, उस्मानाबादमधले, सॉरी धाराशिव, उस्मानाबाद म्हणणं चुकीचं आहे, माफ करा. असे भरपूर आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे स्थळ आहे त्या स्थळामध्ये तालुक्यामध्ये प्रत्येक आपल्याला आपण म्हणजे नोंद मी जसं काम करतोय असं तुम्ही काम करायचं असेल तर तेही आपल्याला कॉन्टॅक्ट साधा, आपण तुम्हाला ते पण करून देतो. रामकृष्ण रामकृष्ण हरी. माऊली ॲग्रोमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण पाण्याचं आता चालू होत आहे आपला बऱ्यापैकी. आपण जे जे काही नवीन करतोय शेतामध्ये ते तुम्हाला 100% सांगण्याचा प्रयत्न करतोय. जे स्वस्तात आहे, ज्याच्यापासून आपल्या शेतकऱ्यांचा पैसा वाचेल, एकच ध्यास शेतकऱ्यांचा विकास, या धर्तीवर आपण चॅनल चालवतोय. त्याच पद्धतीने आता आपण आज मायक्रोन्यूट्रिएंट करणार आहे. मायक्रोन्यूट्रिएंट हे असं आहे की सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणतात त्याला. त्या सूक्ष्म अन्नद्रव्य करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे बघा, की आपण इथं लिहून काढले बघा.
आपल्याला फेरस सल्फेट घ्यायचं आहे जे 750 ग्रॅम लागेल. झिंक सल्फेट घ्यायचं आहे जे 1750 म्हणजे 1.75 किलो लागेल. बोरॅक्स म्हणून असते, बोरॅक्स 950 ग्रॅम घ्यायचं आहे. मॅग्नेश सल्फेट आहे 330 ग्रॅम घ्यायचं. कॉपर सल्फेट 128 ग्रॅम आणि सायट्रिक ॲसिड म्हणजे निंबूसत्व ते आहे ते 300 ग्रॅम घ्यायचं आहे. ह्या सगळ्यांची प्रोसेस आहे. आता प्रोसेस कशी करायची आणि काय करायचं ते करतो. हे आपलं जे मायक्रोन्यूट्रिएंट तयार होणार आहे हे साधारणतः बघा मार्केटला 1500 रुपये लिटरपेक्षा म्हणजे 1500 रुपयाला 5 लिटर येते, कॅन येते 5 लिटरचं. आणि जर असं आपण सुट्टं जर घ्यायला गेलो तर ते 350 400 400 रुपयाच्या आसपास, 400-500 रुपयाच्या आसपास 1 लिटर येते. मग हे आपल्याला तयार करायला खर्च किती येईल? साधारणतः 300-350च्या आसपास आपल्याला खर्च येईल, ह्याच्यापेक्षा जास्त खर्च येत नाही. पण त्या 350 रुपयेमध्ये आपल्याला हे 10 लिटर बनते, म्हणजे 30 रुपयाला लिटर जवळपास हे बनते. एकदम सोपी पद्धत आहे, काय अवघड नाही, ह्याला काय रॉकेट सायन्स नाही, सिम्पल सिम्पल आहे. फक्त बघा त्या पद्धतीनं आपण हे करून घ्यायचं. आपल्याला 2 बकेट लागणार आहे, त्या 2 बकेटमध्ये पाणी करायचं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे उकळलेलं पाणी आहे बघा गरम आहे, हे 2 लिटर पाणी ह्यामध्ये काढून घ्यायचं आहे. गरम आहे बघा, 1 लिटर, हे 2 लिटर आपण पाणी काढून घेतले. शेतकरी मित्रांनो 10 लिटर पाणी घ्यायचं आहे, ते पण ॲक्वाचं घ्यायचं आहे, आरओचं पाणी. 10 लिटर पाण्यामधलं 2 लिटर पाणी आहे एका बकेटमध्ये आणि 8 लिटर एकामध्ये घालायचं आहे. आता आपण पहिले काय घालायचं आहे बघा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या की आपण काय करायचं, फेरस सल्फेट आहे बघा, इथं लिहिलंय दाखवा बघा, इथं फेरस सल्फेट आहे. हे फेरस सल्फेट आहे, हे फेरस सल्फेट आपल्याला घेताना किती घ्यायचं आहे, 750 ग्रॅम घ्यायचं आहे. आणि हे 750 ग्रॅम फेरस सल्फेट कसं करायचं आहे, ज्यामध्ये आपण 2 लिटर पाणी घातलंय त्याच्याचमध्ये घालायचं आहे, ह्यामध्ये घालायचं नाही, हे दोन्ही मिक्स करायचं नाही आहे, हे लक्षात ठेवा. आता आपण काय करतोय, 750 ग्रॅम फेरस सल्फेट घालावं लागले बघा. हे 750 ग्रॅम आपण फेरस सल्फेट घातलेलं आहे. चला ते काठी घ्या माऊली. आता हे फेरस सल्फेट आहे, आपण मिक्स करायला लागलोय. आता आपण हे फेरस सल्फेट मिक्स केलंय. आता आपल्याला दुसऱ्यांदा काय घालायचं आहे बघा, आता झिंक सल्फेट घालायचं आहे बघा. हे बघा झिंक सल्फेट आहे. झिंक सल्फेट आपल्याला 1.75 किलो घ्यायचं आहे. हे कशात घालायचं आहे, या मोठ्या बकेटमध्ये ज्यामध्ये आपण 8 लिटर पाणी घेतलंय त्यामध्ये ते घालायचं आहे. 1.75 किलो आपण इथं मापलेलं आहे.
झिंक सल्फेट घालतोय आपण 750 ग्रॅम, मगाशी घातले आणि आता ही 1 किलो म्हणजे आपलं 1.75 किलो आपलं हे झालेलं आहे. आता हे हलवून घ्यायचं आहे. हे बागेला सोडल्यानंतर बागेला काळोखी, झिंक, फेरस, मॅग्नेशियम, कॉपर हे जे काय आहे ते सगळं आपल्याला आपल्या बागेला ह्यातून मिळणार आहे. कशाचीही बाग असू दे, उसाला पण आपण म्हणजे प्रत्येक पिकाला आपण सोडू शकतोय. ह्याची फवारायचं पण आहे, हे पण तुम्ही जर फवारलं तर तुम्हाला सोडायचं प्रमाण आहे की हे साधारणतः 4 लिटर तुम्ही सोडू शकताय एकरी, किंवा 2-2 किलोनं पण सोडू शकताय. दोन्हीमध्ये सोडण्यामध्ये एक 12 ते 15 दिवसाचं अंतर असावं. आता आपण मॅग्नेज सल्फेट सोडतोय. माऊली मॅग्नेज सल्फेट घ्या. हे बघा मॅग्नेज सल्फेट आहे, हे आपल्याला सोडायचं आहे मॅग्नेज सल्फेट 330 ग्रॅम. आपण हे 330 ग्रॅम आपण हे जोखलं इथं. आता हे आपण टाकतोय, हे घालून आपल्याला हलवायचं आहे. कुठल्याही पिकाला काळोख येते, हे साधारणतः 2 मिलीचं प्रमाण आहे फवारण्यासाठी. 100 लिटर जर तुम्ही फवारणी करणार असाल तर 2 मिली ते 4 मिलीपर्यंत तुम्ही पण फवारू शकताय. हे साधारणतः 400 मिली पीक बघून आहे. वेलवर्गीय किंवा जे ह्याची पीक आहेत त्याला तुम्ही कमी फवारा 2 मिलीनं, आणि जर मोठी पिके असतील तर त्याला तुम्ही 4 मिली फवारा. आता आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे बोरॅक्स घालायचं. बघा, हे बघा बोरॅक्स आहे, बोरॅक्स आपल्याला घालायचा आहे 950 ग्रॅम. हे बोरॅक आपण जोखून घेतले बघा, 950 ग्रॅम घालायचं आहे. आणि हे पाणी गरम उकळलेलंच पाणी लागणार आहे. साध्या पाण्यामध्ये केला तर होणार नाही. पाणी गरम पण लागेल आणि पाणी आरवचं लागेल. साधं पाणी घालायचं नाही आहे. साध्या पाण्यामध्ये ते विघटन होत नाही. आणि जो आपल्याला आहे ह्याचा विशेष म्हणजे हे आपल्याला जवळपास हे 2 वर्ष आपल्याला राहू शकते. ह्याची क्षमता, टिकवण क्षमता ही 2 वर्षाची आहे. 2 वर्ष तुम्ही हे वापरू शकताय. म्हणजे आपण बाजारातून विकत आणतो त्याला पण जशी व्हॅलिडिटी असते 2 महिने, 2 वर्षाची, ती ती त्याच पद्धतीने ह्याची पण व्हॅलिडिटी तेवढीच आहे. आता ही एक जीव होईपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला परत घालायचं आहे कॉपर सल्फेट. कॉपर सल्फेट म्हणजे आपण त्याला मोरचूद म्हणतो. कॉपर सल्फेट घालायचं आहे. कॉपर सल्फेट म्हणजे आपण मोरचूद घालायचं आहे. ते मोरचूद घालायचं आहे फक्त 128 ग्रॅम. आणि ते कॉपर सल्फेट घालताना काय करायचं आहे, हे दोन्ही मिक्स करायचं आणि मग कॉपर सल्फेट घालायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता हे आपण मिक्स करतोय. आपले बादली बरोबर भरलेले, हे परत आपण मिक्स करू शकतोय. आता थोडं ह्यातलं काढून त्या बादलीमध्ये घेऊ, कारण कसं आहे सांडायला नको. हे बघा बरं, आपण बाजारात आणतो तसं झालं का बघा. नाही झालेलं. अजून आपण काय करायचं तर ह्यात आपण कॉपर सल्फेट घालायचं आहे. कॉपर सल्फेट किती, 128 ग्रॅम कॉपर सल्फेट घालायचं आहे. म्हणजे आपण जे मोरचूद म्हणतो ते मोरचूद आहे. हे 128 ग्रॅम घालायचं आहे. बंद बंद कर. शेतकरी मित्रांनो, हे मार्केटला मिळत आहे तसं झालंय का बघा, नाही आहे. ह्याचा कलर अजून हे नाही. ह्याच्यासाठी एक चिलेटेड एजंट असतो, तो एजंट घालायला लागणार आहे. तो एजंट घातला की ह्याचा कलर आपण मार्केटमधून जसा आणतो तसा आहे. आणि हे आहे निंबूसत्व, जे सायट्रिक ॲसिड जे आपण कोल्ड्रिंक करतो, कोल्ड्रिंक करताना वापरतात बघा, त्या दुकानामध्ये मिळतं. आता हे आपण 300 मिली इथे घालतो. आता घातल्यानंतर ह्याचा कलर बघा, जसं आपण विकत आणतो त्या पद्धतीने होतं हे. बंद कर. तर मित्रांनो, आपण हे आता स्टोअर करून ठेवले बघा. हे साधारणतः 13 किलोच्या आसपास झालेलं आहे. सोडताना तुमच्या वेलवर्गीय पिके असतील तर त्याला 2 किलो सोडा. शेतकरी मित्रांनो, बघा आता ह्याचा कलर बघा, हिरवा झाला आहे बघा. म्हणजे निंबू सत्व टाकल्यानंतर, सायट्रिक ॲसिड टाकल्यानंतर त्याचा कलर बदललेला आहे. हे आता आपण फवारणीसाठी आता हे स्टोअर करून ठेवू शकताय. साधारणतः एक 2 वर्षाची व्हॅलिडिटी आहे, 2 वर्षापर्यंत तुम्ही हे वापरू शकताय. शेतकरी मित्रांनो, हे तुम्ही पण करून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपण ह्या चॅनलला जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच बेल आयकन घंटीचं बटन दाबा, म्हणजे आपल्याकडून असे जे नवनवीन येणारे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल आणि ते व्हिडिओ आपल्याकडून मिस होणार नाही. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.